हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mean. मीनचा मराठीत अर्थ क्षुद्रवृत्तीचा, कंजूस, हीन, हलकट, नीच, हलक्या जातीचा, दर्शवणे, मनात हेतू असणे, अर्थ असणे, सुचवणे, पूर्वसूचना मिळणे, सरासरी, मध्यम, मध्यम मार्ग किंवा मध्यम पद होत आहे. मीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That's not what I mean. दुसरा वाक्य आहे, He didn't mean to harm you. तिसरा वाक्य आहे, What does this word mean? चौथा वाक्य आहे, What is the mean annual temperature in Nagpur? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.